लक्षात आलं की शिवाजी महाराज पुढे गाभरलेले त्यांना काय असं वाटतय जिजाऊने आपल्याला माहित असेल परंतु जिजाऊ शेवट मागेवर तुमच्या मनात काही भीती आहे असं मला वाटतंय तुम्ही बिलकुल घेऊ नका आणि समजा काही बरोबर तुमचं झालं तर मी समोर माझ्या मांडीवर घेऊन राज्य कार्यकारी स्वतःच्या कोराचं त्याची आई त्याला म्हणते की राजे तुम्ही काय दाबरू नका तसं काही झालं तर मी तुमच्या पोराला भांडीवर घेऊन हे राज्य चालू अशा चिजावर सुद्धा आम्हाला निर्माण करायचं त्यासाठी कुठल्याही आपण एक खंबीरपणे त्या महिलेने उभं राहिले पाहिजे म्हणूनच आपण आता सृष्टीवर सुद्धा महिलांना सक्षम करण्याचे नव्हे तर त्यांना स्वसंरक्षणाचे घडे देण्यासाठी आपण एक कार्यशाळा तिथे उभी करणार आहे त्याची इपार कथा सुरू झालेली अत्याचार हे कमी होतील आणि छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य आणि स्वराज्य निर्माण करण्यासाठी जिजाऊ पुढे आल्या पाहिजे हा आमचा विश्वास आहे त्या विश्वास या प्रसंगी व्यक्त करतो आणि माझ्या लाभात झालेलं भाषण ते जिजाओ जय शिव सर्वांचे वतीनं आभार मानतो आहे जे काय सर्व संघटनात्मक काम करणारे सर्व सामाजिक कार्यकर्ते याही सर्वांच ज्यामध्ये जिजाव ब्रिगेड असेल ब्रिगेड इतर सर्व बहुजन समाजातील चळवळीतील सर्वांनी त्या निश्चितच चांगला होता प्रतिसाद दिला त्याबद्दल मनपूर्वक सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आहे आणि मागील दोन दिवसापासून जे जिल्हा नांदेड जिल्हावाडी ते सर्व जे काय सहकारी पदाधिकारी या ठिकाणी काम आहेत याही सर्वांच्या ठिकाणी आभार मानतो आहे तत्पूर्वी मला या ठिकाणी अभिमाना असं सांगावं असं वाटतं आहे की नांदेडमध्ये जे तुमच्या मीडिया समोर दिसतो आहे संगेश्वर लाडके लाईव्ह चित्र जसेपंचायतला सुरू झालेले तसं या ठिकाणी ते चालू आहे तेव्हा या संगमेश्वर दाडगे या राजपुत्राचं सुद्धा मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो आहे त्याचबरोबर नांदेडमध्ये जे मुलींच एकशे आठ मुले त्या ठिकाणी राहतात त्या मुलींचं गोष्टी त्या ठिकाणी चालतं आहे त्या मुलीचे गोष्टी पिताचवी मनात करत नाही शेरापाटील साहेब आपल्या भोकर तालुक्यातील तीन ते चार मुली या ठिकाणी सहभाग अर्थात त्या ठिकाणी राहिलेले आहे यामध्ये आता आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेली राजनंदिनी माधवराव कदम जी भोकरची आहे तिने एले बी या आपल्या मुलीच्या उष्ठमध्ये राहून या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे आता त्या ठिकाणी ती कॉम आमच्याकडे महाराजिंदू मांडलेले केलेला आहे किंवा तिचा सत्कार छोटेपणी करावा सगळे कारण शेरा पाटील साहेब आहेत मान्यवर आहेत तुमचा सत्कार या ठिकाणी करावा असं विनंती करतो आहे आणि शेवटी या ठिकाणी सभारोह होईल तेव्हा सर्वांचे मनपूर्वक आभार मी अधिकारी भोकर तालुका मराठा सेवा संघ ब्रिगेड आणि सर्व मान्यवरांच्या वकील या ठिकाणी मानलो आहे यानंतर पुढचं जे नियोजन आहे इथून पाटील साहेब समोर या सर्वांचे मनपूर्वक परत त्यांचा आभार धन्यवाद सर्व मराठा सेवा संघाचे लोक जिले कार्यकर्ते त्यांनी फोटोसाठी पुढे यायला बालाचे पुढे या 把杆，把杆。